नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही जे शीर्षक दिलेलं आहे ती बातमी तिथे दाखवलेली आहे थंबनेलमध्ये. मी तुम्हाला ते प्रत्यक्ष वर्तमानपत्र दाखवतो. सतरा नोव्हेंबरचं हे the Hindu paper आहे, म्हणजे कालचं, आणि बातमी परवाची आहे. ती बातमी आहे. शिवाय मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवतो. त्याचं शीर्षक असं आहे की West Bengal Governor mulls legal action over T M C lawmakers arms in Raj Bhavan remark. Kalyan Banerjee हे तृणमूलचे जे खासदार आहेत त्यांनी बिनधास्तपणे असा आरोप केला होता तिथले जे राज्यपाल आहेत सी व्ही आनंद बोस यांच्यावरती की राजभवनमध्ये शस्त्र वाटप केलं जातं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना ही शस्त्र दिली जातात. त्यांनी त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करायची त्यांना नोटीस दिलेली आहे आणि एक कमिटी स्थापन करून तुम्ही या आणि इथून तपासा, सगळ्या राजभवनची झडती घ्या. मुद्दा तसा नाही आहे. फक्त कल्याण बॅनर्जीला माहिती आहे की आपण केलेला आरोप चूक आहे म्हणून. कल्याण बॅनर्जी ठरवून ठरवून ही विकृती का करतायत तुम्ही लक्षात घ्या. याच्या मुळाशी बिहारचे निकाल आहेत. बिहारमध्ये या सगळ्यांना सत्ता मिळेल की नाही ही शंका होती, ते आपण समजू शकतो, कारण की भाजपची तिथे सत्ता स्थिर होती, नितीश कुमार आणि भाजपची. पण ह्या सगळ्यांची जी दुसरी जी अपेक्षा होती की विरोधक तिथं ठामपणे उभं राहतील, लोक त्यांच्या पाठीशी उभं राहतील. प्रत्यक्षामध्ये काय घडलं बघा, त्यांना मिळालेली जी छत्तीस सदतीस टक्के मते ती आधीच्या इतकीच आहेत. महागठबंधनला मिळालेली मतं कमी झालेली नाहीत. मी परत तुम्हाला मी फरक सांगतो, म्हणजे त्यांच्या विरोधात काही लाटे नाराजी वगैरे काहीच नाही मुद्दा. मग झालं कसं, जागा कशा कमी झाल्या, निकाल एवढा कसा पालटला आणि ह्यांना अशी दोन तृतीयांशपेक्षा जास्त असं बहुमत कसं मिळालं? भाजप आणि नितीश कुमार यांना जी सदतीस टक्के मतं मागच्या वेळेस मिळाली होती त्याच्याऐवजी आता सत्तेचाळीस टक्केपर्यंत गेलेली आहेत. दहा अकरा टक्के इतक्या मतांची वाढ त्यांच्या झालेली आहे. त्यांना त्यांनी जास्तीची मतं खेचून घेतली. त्यांनी ह्यांची रेग लहान केलेली नाही, स्वतःची रेग मोठी केली. आणि या ठिकाणी नेमकं विरोधकांचं दुखणं आहे. कल्याण बॅनर्जी यांच्या या घाणेरड्या आरोपाच्या पाठीमागे दुखणं हे आहे की ममता बॅनर्जींनी जो काही कारभार गेली पंधरा वर्ष चालवलेला होता त्याच्या विरोधामध्ये जनता आहे. त्या कार मेडिकल कॉलेजमध्ये जे काही घटना घडली किंवा संदेश खालीमधलं जे काही प्रकरण घडलं ते सगळ्यांच्या समोर हे देशभर ती नाचक्की झालेली आहे. आणि ह्यांचे सगळ्यात मोठं जे हत्यार होतं निवडणूक जिंकायचं, एक ते ह्यांचं गावगाव पसरलेलं कार्यकर्त्यांचं नेटवर्क होतं, ते अजूनही आहे. कटमनी म्हणून जे काही यांची बदनामी झालेली होती की कार्यकर्ते प्रत्येक योजनेमध्ये सर्वसामान्य जनतेकडून पैसे कसे लाटतात. पण त्याहीपेक्षा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळी ही जी निवडणूक प्रक्रिया आहे, आधी तर जसे बूथच्या बूथ पळवले जायचे, अगदी तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चाळीस पंचेचाळीस टक्के जागा बिनविरोधच आल्या, कारण की विरोधकांना अर्जच भरू दिल्या गेले नाही.
आणि नंतर त्या मतदार यादीमध्ये घुसडलेली नावं. आता नेमकं त्या शेपटावर पाय पडल्यासारखं आता जे एस आय आरच्या निमित्तानं त्या ठिकाणी मतदार याद्यांचं पुनर् सखोल पुनरीक्षण चालू आहे, ते सगळ्यात पहिलं दुखणं. नंबर दुसरी गोष्ट म्हणजे आता मी ते सांगतोय जे बिहारचं आणि ते लक्षात घ्या, ममता बॅनर्जींची आहे त्या मतात फरक पडणार नाही, पण जास्तीची मतं जर भाजपने खेचून घेतली जी ममता बॅनर्जीकडे गेलेली नव्हती तर काय करायचं हे दुखणं आहे. त्यांच्या त्यांच्या असलेल्या मतपेढीवरती फारसा फरक पडलेला नाही, परत सांगतो, पडणारे नाही, मी तुम्हाला आत्ताच सांगतो. पण जिंकण्यासाठी म्हणून जो वरचे जी मतं खेचायची असतात, जी आपली नाहीत किंवा काठावरची आहेत किंवा आपली हक्काची नाहीत अशी वोट बँक, यांच्या म्हणण्याप्रमाणे यांची जी एक वोट बँक आहे, दलित मुस्लिम जे ठरलेलं असतं ते आपण समजून चालू आहे, त्यांच्याकडेच आहे त्या जोरावरती. पण त्याच्या पलीकडे जाऊन बिहारमधला जो फॉर्म्युला आहे तो फार वेगळा आहे, Maharashtra तला फॉर्म्युला फार वेगळा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस स्पष्ट सांगितलं होतं की आम्हाला जागा जरी कमी झाल्या असल्या तरी महायुती आणि महाआघाडीच्या मतांमध्ये फक्त दीड पावणे दोन लाखाचा फरक आहे. म्हणजे आम्ही कसं त्याच्यावरती जाऊन उडी मारू शकतो, पुढे जाऊ शकतो, नाही त्यांनी प्रत्यक्ष निकालातून सिद्ध केलं. भाजपचा फॉर्म्युला फार सिद्ध सरळ आहे आणि त्याच्या तेच दुखणं नेमकं कल्याण बॅनर्जीचं आहे. मी Maharashtra, बिहार आणि आता पश्चिम बंगाल तीनची उदाहरणं देतो. लोकसभा निवडणुकीत यांचा बऱ्यापैकी पराभव झाला होता, फटका बसला होता, पण मतं आपली राखलेली असल्यामुळे त्यांनी पुढचं जे काम केलं, मतदार याद्या, त्यांचं सखोल पुनरीक्षण, एस आय आर, त्याहीपेक्षा बूथ लेवलला आपला जो एजंट आहे, प्रतिनिधी आहे, तो सक्रिय करणे, नवीन नावं नोंदवणे, ज्या नावांबद्दल आक्षेप आहे ते ती नावं कशी त्याच्यातून वगळल्या जातील हे बघणे, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या दिवशी प्रत्यक्ष आपला जो मतदार आहे त्याला प्रत्यक्ष मतदानापर्यंत घेऊन येणे. ही दोन कामं Maharashtra मध्ये आणि बिहारमध्ये फार मोठ्या प्रमाणात झाली. आता दुखणं हे आहे कल्याण बॅनर्जीचं, तृणमूल Congress चं, ममताचं, सगळ्यांचंच, की एस आय आर तिथं चालू झालेलं आहे, ते त्याहून तो एक तडफडाट आहे. पासष्ट लाख नावं जर आत्ता बिहारमध्ये कटली असतील तर बिहारची आणि याची लोकसंख्या ह्याची थोडी जास्त आहे, तिथे चाळीस खासदार होते, तिथे बेचाळीस आहेत. तर तुमच्याकडे सुद्धा अशी एक सत्तर ऐंशी लाख नावं कटली. एक दुसरी गोष्ट म्हणजे भाजपनी प्रचंड प्रमाणामध्ये कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणाहून आणले आणि त्या प्रत्यक्ष केंद्रावरती डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं, आपल्या मतदारांना मतदान केंद्रावरती नेलं, त्यांचं मतदान घडवून आणलं आणि ह्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा यंत्रणांनी जर काम केलं तर आपल्याला काही करता येणार नाही, आपल्या हातात काही उरणार नाही, आपल्या हातातून निवडणूक निसटून जाईल याची भीती आत्तापासूनच सुरू झालेली.
तौसिफुर रहमान म्हणून त्यांचे एक प्रवक्ते आहेत, त्यांनी तर दोन दिवसापूर्वी, कालच मला वाटतं, राष्ट्रीय वाहिन्यांवरच्या चर्चेमध्ये खुली धमकी दिलेली की कसं काय एस आर होतो बघूत म्हणून. कशामुळे इतकं टोकाला जाऊन पोहोचलेले ते? कशामुळे ही जी बौखलाहट असा जो हिंदी शब्द आहे हा तडफडाट चालू आहे? कारण की तुमच्या हातात काही उरलेलं नाही. बिहारमध्ये स्पष्टपणे एक मोठा असा काठावरचा मतदार वर्ग भाजपकडे निघून गेला. तुमचा तुमचा असलेला हक्काचा मतदार बदलला नाही. मी परत सांगतो, फार विश्लेषकांचं जे चुकायला लागले ना ते सांगतो. तेजस्वी यादव Congress चा पराभव मतांमध्ये झालेला नाही, तो पराभव जागांमध्ये झालेला आहे. आणि त्याचं सरळ साधं सोपं कारण म्हणजे जी जास्तीची मतं असतात किंवा जास्तीची म्हणण्याच्यापेक्षा काठावरची आपली नसलेली जी मतं असतात ती आपल्याकडं खेचायची असतात. यांची जी शैली राहिलेली आहे त्याच्यातून नवीन मतदार यांच्याकडं आला नाही. आताची सुद्धा अशी परिस्थिती आहे. तृणमूलनी गेल्या त्यांच्या जुनं तर जाऊ द्या, आत्ताच्या दोन तीन वर्षाच्या काळ कालखंडामध्ये ज्या पद्धतीचा अंदागोंदी कारभार करून दाखवला त्याच्यातून एक फार मोठ्या प्रमाणामध्ये विशेषतः महिलांचा वर्ग असा आहे जे बिहारमध्ये घडलं तेच या ठिकाणी आहे की तो आपल्या ह्यांच्या हातात राहण्याची शक्यता नाही. यांचं दुखणं ते आहे. आणि तो मतदार जर समजा अतिशय शांतपणे जसं बिहारमध्ये झालं तसं मतदान झालं तरी यांचा पराभव निश्चित आहे. कारण की यांना फक्त धिंगाणा करून त्या ठिकाणची वोट चोरी करून म्हणजे मतदारांना पोहोचूच द्यायचं नाही आणि मतदान आपल्या बाजूनं करून घेण्याची जी शक्ती होती, अगदी पोस्ट पोल व्हायलन्स मतदानाच्या नंतर सुद्धा यांनी हिंसाचार केलेला आहे. भारतातलं पहिलं उदाहरण आहे की एक हजारच्या जवळपास कुटुंब मागच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर ज्यांना स्थलांतरित व्हावं लागलं ते शेजारच्या आसाममध्ये गेले. असं कधी घडलं नाही भारतामध्ये की राज्यातून एका ठिकाणाहून भीतीपोटी दहशतीपोटी कुटुंबाच्या कुटुंबांना स्थलांतर करावं लागलं. एक हजारच्या जवळपास अशी कुटुंब होती तेव्हा ती. तृणमूलचं दुखणं आता हे आहे की ह्या सगळ्यावरती अतिशय कडक असं नियंत्रण सुरक्षा यंत्रणांचं असणार आहे, निवडणूक आयोगाचं असणार आहे. आणि किती नाही म्हणलं तरी बिहारच्या विजयानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांना फार मोठं नैतिक बळ पश्चिम बंगालमध्ये प्राप्त झालेलं आहे. अजून एक फॅक्टर आहे महत्त्वाचा, Congress चं आणि तृणमूल Congress चं तिथे जमत नाही. अधीर रंजन चौधरीचा पराभव यांनी बाहेरून युनुस पठाणसारखा मुस्लिम उमेदवार आणला आणि करून दाखवला पराभव. म्हणजे पहिलं भांडण Congress शीच आहे. त्याच्यामुळे Congress चे अतिशय ग्रामीण पातळीवरती छोट्या छोट्या केंद्रापर्यंत पसरलेले जे कार्यकर्ते आहेत की ज्यांना आता प्रत्यक्ष Congress मध्ये काही थारा उरलेला नाही, त्यांना त्यांच्या जीवाची भीती आहे, कारण Congress काही संरक्षण द्यायला तयार नाही. त्यांचा निवडून आलेला मागच्या वेळेसचा एकमेव आमदारही Congress मध्ये निघून गेला. अधीर रंजन चौधरीचा पराभव केला. मणिकम टागोर हा एकमेव खासदार सध्या पश्चिम बंगालमधून आहे Congress. जर गावगावचे कार्यकर्ते तृणमूलच्या त्रासाला कंटाळून उद्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, कारण काय होतं, पक्षांतर करताना आपण मोठ्या मोठ्या नेत्यांची नावं घेतो की ज्यांची पदं आहेत ते सांगतो, पण सर्वसामान्य पातळीवरचे कार्यकर्ते ह्याचं काम करत होते, कदरून दुसऱ्याचं काम करायला लागले, त्याचं पताही लागत नाही, त्याची नोंदही होत नाही कुठे. तृणमूल Congress ला सगळ्यात मोठी भीती आता ही आहे की तृणमूलच्या विरोधातला म्हणून जो काही सगळा सर्वसामान्य पातळीवरती पोहोचलेला कार्यकर्त्यांचा सगळं एवढं मोठं जाळं आहे, हा कार्यकर्ता जो आहे तो Congress चा असो किंवा डाव्या पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते परेशान झालेले आहेत, कारण की त्यांच्याकडून सत्ता नाही आणि विरोधही करणं होईना. मग जर सत्तेमध्ये राहा आणि सत्तेशी भांडण असेल तर प्रबळ अशा विरोधकांकडे राहा, ही जी मानसिकता असते ती मानसिकता पश्चिम बंगालमध्ये दिसून येत आहे. आणि फार मोठ्या प्रमाणात असे कम्युनिस्टांचे असो किंवा Congress चे असो किंवा तृणमूलमधलेच नाराज झालेले असो, हे जर सगळे कार्यकर्ते भाजपकडे निघून गेले तर आपल्याला बूथ पातळीवरती पन्ना प्रमुख हे जो त्यांची संकल्पना आहे त्या पातळीवरती माणसं नाही मिळाले तर आपण हे जे सगळा धिंगाणा घालत होतो तो घालायचा कशाच्या जीवावरती, आणि समोर तर भाजपवाले त्यांचं त्यांचं मतदान ठामठोकपणे करून घेणारच आहेत. हे दुखणं आहे. त्याच्यामुळे नाव जरी त्यांनी राज्यपालाचं घेतलं असलं, आता राज्यपाल त्याच्यावरती काय वैध कारवाई करतील आणि त्याला कल्याण बॅनर्जींना काय तोंड द्यावं लागेल तो मुद्दा वेगळा. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.